नमस्कार, AGRONEERS या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत राज्यातील प्रमुख बाजार समित्यांमधील कांदा या पिकाचे आजचे बाजारभाव. सोलापूर बाजार समिती एकूण आवक एकसष्ट हजार सातशे ब्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर शंभर रुपये, जास्तीत जास्त दर साडेतीन हजार रुपये, सरासरी दर चौदाशे रुपये. लासलगाव विंचूर उपबाजार एकूण आवक अकरा हजार चारशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर आठशे रुपये, जास्तीत जास्त दर एकोणीसशे बावन्न रुपये, सरासरी दर अठराशे रुपये. येवला बाजार समिती एकूण आवक दहा हजार क्विंटल, कमीत कमी दर सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सतराशे बावन्न रुपये, सरासरी दर सोळाशे पन्नास रुपये. कोल्हापूर बाजार समिती एकूण आवक आठ हजार सहाशे एक्क्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये, सरासरी दर चौदाशे रुपये. पिंपळगाव बसवंत एकूण आवक सहा हजार तीनशे पंधरा क्विंटल, कमीत कमी दर सातशे रुपये, जास्तीत जास्त दर अठराशे पंच्याहत्तर रुपये, सरासरी दर सोळाशे पन्नास रुपये. येवला आंदरसूल उपबाजार एकूण आवक सहा हजार क्विंटल, कमीत कमी दर तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर सतराशे त्रेचाळीस रुपये, सरासरी दर सोळाशे रुपये. चांदवड बाजार समिती एकूण आवक पाच हजार क्विंटल, कमीत कमी दर आठशे बारा रुपये, जास्तीत जास्त दर अठराशे पस्तीस रुपये, सरासरी दर सतराशे रुपये. सांगली एकूण आवक चार हजार सातशे चौदा क्विंटल, कमीत कमी दर सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर बावीसशे रुपये, सरासरी दर चौदाशे रुपये. राहुरी वांबोरी बाजार एकूण आवक तीन हजार तीनशे बारा क्विंटल, कमीत कमी दर शंभर रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, सरासरी दर तेराशे रुपये. छत्रपती संभाजीनगर एकूण आवक तेवीसशे चौदा क्विंटल, कमीत कमी दर दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सोळाशे रुपये, सरासरी दर नऊशे रुपये. मनमाड बाजार समिती एकूण आवक बावीसशे क्विंटल, कमीत कमी दर तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर सतराशे साठ रुपये, सरासरी दर पंधराशे पन्नास रुपये. नाशिक बाजार समिती एकूण आवक एकोणीसशे पंच्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर सातशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार एक रुपये, सरासरी दर सोळाशे पन्नास रुपये. साक्री बाजार समिती एकूण आवक सातशे दहा क्विंटल, कमीत कमी दर आठशे पाच रुपये, जास्तीत जास्त दर चौदाशे पंच्याहत्तर रुपये, सरासरी दर बाराशे रुपये. नागपूर बाजार समिती लाल कांदा एकूण आवक सातशे क्विंटल, कमीत कमी दर दीड हजार रुपये, जास्तीत जास्त दर बावीसशे रुपये, सरासरी दर दोन हजार पंचवीस रुपये. नागपूर बाजार समिती पांढरा कांदा एकूण आवक सातशे क्विंटल, कमीत कमी दर दीड हजार रुपये, जास्तीत जास्त दर बावीसशे रुपये, सरासरी दर अठराशे पंच्याहत्तर रुपये. तर हे होते राज्यातील प्रमुख बाजार समित्यांमधील कांदा या पिकाचे आजचे बाजारभाव. आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वाधिक साडेतीन हजार रुपये प्रति क्विंटल इतका उच्चांकी बाजारभाव मिळाला. बाजारभावाचे असेच व्हिडिओ रेग्युलर पाहण्यासाठी AGRONEERS या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.